अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय आपल्याला करायचे आहे. मित्रांनो, हे उपाय खूप खूप अतिशय प्रभावी आहे. ही देवशयनी एकादशी वर्षातून एकदा येत असते. ह्या देवशयनी एकादशीला आपल्याला खूप काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे. बघा मित्रांनो, हे उपाय ह्या एकादशीला खूप खूप महत्त्व आहे. आपण जर हे उपाय केले तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल, पैशाची आपल्याला कधीही कमी पडणार नाही. त्यामुळे आपल्याला हे अतिशय प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी हे उपाय करायचे म्हणजे करायचेच आहे. मित्रांनो, हे बघा, ही 41 दिवसाची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. एक लाईक करा मित्रांनो. हे बघा, आपण जर ह्या एक देवशनी एकादशीच्या दिवशी आपण व्रतपूजा करू, आपण हे उपाय करू तर धनाने आपले घर भंडार आपले भरून जाईल. मित्रांनो, हे बघा, आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला देवशनी एकादशीच्या दिवशी, हे देवशनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आपल्याला स्तुती करायची आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या समोर आपल्याला तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, कनकधारा स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे. नित्य नियमाने आपल्याला कनकधारा स्तोत्र आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी पठण करायचे आहे आणि कनकधारा स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य भरून जाईल, पैशाची कधीही कमतरता पडणार नाही, सुख समृद्धीने आपले घर भरून जाईल, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होईल. मित्रांनो, आपल्याला हे काम जरूर जरूर करायचे आहे. आणि हे बघा, देवशनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपण जर हे काम कधीही केलेले नसेल तर आपल्याला आजपासून हे काम करायचे आहे. हे बघा, देवशनी एकादशीच्या दिवशी आपल्याला म्हणजे संध्याकाळी, महत्त्वपूर्ण म्हणजे संध्याकाळी आपल्याला मुख्य द्वारवर म्हणजे मुख्य दरवाजा जो आहे आपल्याला तुपाचा दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे संपूर्ण नकारात्मकता ऊर्जा घरातून निघून जाईल, लक्ष्मीचा वास होईल, लक्ष्मी आगमन करेल. आपण हे काम याच्या आधी कधीही केलेले नसेल तर आपल्याला ह्या एकादशीपासून तुपाचा दिवा लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे. घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हे एक काम आपल्याला करायचं म्हणजे करायचंच आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी आपण संध्याकाळी जेव्हा पूजा करू मित्रांनो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपण जेव्हा पूजा करू तेव्हा आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र कपडे आपल्याला धारण करायचे आहे बघा मित्रांनो. आणि पती पत्नीने आपण जेव्हा पूजाला आपण बसू मित्रांनो तेव्हा आपण पूजासाठी आसन घेऊ, आपण आसन घेऊ तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, हे पिवळ्या रंगाचे आसन कधीही न घेता पिवळ्या रंगाचे आसन आपण पती पत्नीने पूजा करायची आहे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची. संध्याकाळी आपल्याला पिवळ्या रंगाचे आसन न घेता आपल्याला काय करायचे आहे, गुलाबी रंगाचे आसन घ्यायचे आहे मित्रांनो. आपण जर पिवळ्या रंगाचे आसन घेतले तर आपली लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा अपमान होईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आहे ना पिवळ्या रंगाचे आसन न घेता गुलाबी रंगाचे आसन घ्यायचे आहे. पिवळ्या रंगाचे कपडे वस्त्र आपल्याला धारण करायचे आहे आणि तेव्हाच पूजा आपल्याला सुरू करायची आहे बघा मित्रांनो. या एकादशीपासून आपल्याला ही पूजा सुरू करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी 41 दिवस मित्रांनो. बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता पडणार नाही. ज्यांना पैशाची कमतरता आहे त्यांनी हा उपाय करायचा म्हणजे.